ए ओमकार, ओमकार.
त्यासाठी आमंत्रित केले ते मनसे आरवली संघाला. आरवली संघाचा धडाकेबाज फलंदाज सुनील आणि पहिला चौकार.
ऑन ओंकार. चल ठीक आहे ठीक आहे.
सुनीलच्या बॅटमध्ये निघाला पहिला चौकार.
हा बरोबर आहे, अरे बरोबर आहे बरोबर आहे.
सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते सावर्डे संघाकडून. आपल्या संघाचे चार अनमोल असे रन वाचवलेले आहेत आणि हा चौकार चौकार
हा चल असू दे असू दे. हा, गेला बघ गेला बघ गेला बघ. हा चल असू दे.
पुन्हा चौकार. बारा धावसंख्या होते बारा. आरवली संघाची स्फोटक फलंदाज सुनील.
घे आजा घे. बरोबर आहे बरोबर आहे.
ओ सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते सावर्डे संघाकडून. आराध्य इलेव्हन सावर्डे संघाचं सुंदर क्षेत्ररक्षण.
झेंडा पाडला ना त्याने.
चल असू दे.
पुढील बॉल सुनीलसाठी.
चल बरोबर आहे चल. हा बरोबर आहे बरोबर आहे चल. फिल्डिंग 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 चल बरोबर आहे.
सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते सावर्डे संघाकडून. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती बारा. बारा बारा धावसंख्येवरती समाधान मानावं लागते सुनीलला.
आजा बॉलिंग आजा बॉलिंग.
अजय पुढील षटक घेऊन येत होतो अजय.
बॉलिंग आहे बॉलिंग आहे चल. हा बरोबर आहे.
सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण
आउट रे.
चल चल ठीक आहे.
सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. एक चोरटी धाव घेण्यात एक यशस्वी ठरले इथे आरवली संघ, मनसे आरवली संघ. एक धाव, धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती
ठीक आहे चल आजा.
तेरा. तेरा.
आजा जातोय चल.
आता मात्र सुनील, अजय सुनीलला.
ए अरे घ्या ना, पकड.
ओ हा झेल सुटतोय आणि अजयला मोलाचं असं जीवदान मिळतंय. सुनील सुनीलला जोरात मोलाचं जीवदान मिळतंय. बघूया आता हे जीवदान किती
चल जातोय जातोय चल असू दे चल चल.
चल ट्राय.
सार्थक ठरवतोय सुनील.
हा हा चल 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 चल. असू दे असू दे, टेन्शन नका देऊ त्याला.
जातोय जातोय हा बघ.
आज बर्थडे त्याचा.
सुनीलला एक महत्वाचं जीवदान भेटलंय. बघूया आता आपण किती सार्थक ठरवतोय सुनील त्याचं जीवदान.
फिल्डिंग आहे. चल चल ठीक आहे ठीक आहे.
मिसफील्ड करली ती
जा अक्षय, चल अक्षय.
सावर्डे संघाने
बॉलिंग आहे बॉलिंग आहे.
जातोय हा बघ गेला.
हा गेला बघ.
हा जाऊ दे, मारू दे मारू दे
असं आहे, असं आहे, चल.
आणि आज चौकार.
मारू दे
धावसंख्येत भर पडते. धावसंख्या धावसंख्या होते ती सतरा.
मारू दे मारू दे.
सतरा. सुनील थोडासा दडपणमध्ये दिसतोय.
असं असं आहे, चल.
हा चल मारू दे मारू दे असू दे मारू दे.
पुन्हा चौकार. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती एकवीस. एकवीस.
जाऊ दे शाबास.
हा चल चल ठीक आहे,
एक रन, एक रन. दुसऱ्या ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या होते ती बावीस, बावीस.
बरोबर आहे, चल
तिसरं षटक घेऊन येतोय सावर्डे संघाकडून.
ए अक्षय त्याला सांग सहा बॉलच टाक.
सावर्डे संघाकडून तिसरं षटक घेऊन येतोय तो मयूर.
मारू दे मयूर.
मयूर चार धावा, चार धावा. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती सव्वीस, सव्वीस, सव्वीस.
चल बार बरोबर नाही बॉल.
या सामन्यातून जो जिंकेल तो डायरेक्ट फायनलला जाईल.
हा चल गेला गेला, चल राहू दे.
त्यामुळे खरोखरच खूप महत्वाचा सामना असणार आहे.
बॉल आहे, बॉल आहे, पकड पकड पकड. अरे काय करतोय?
जबरदस्त, जबरदस्त रोमहर्षक असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतो प्रेक्षकांना. जितके सुंदर क्षेत्ररक्षण तितकं सुंदर बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. चोरटी धावा घेण्यामध्ये यशस्वी ठरले ते मनसे आरवली संघ. पाहूया यातून जो सामना जिंकणार असेल तो सामना जाईल फायनलला. बघूया आता कुठला संघ फायनल फायनलचं तिकीट गाठतोय ते. चार धावा, चार धावा. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती एकतीस.
एकतीस.
हा चल बरोबर आहे, चल
सुनील स्फोटक असा फलंदाज, जीवदानाचा फायदा घेत असताना सुनील. फायनलचं तिकीट कोणाला लागतं ते आपल्याला लवकर कळेलच. मयूर सुनील याला मयूर पाहूया आता.
मयूर एक काढ, पकड पकड पकड. हा बरोबर आहे,
जबरदस्त, जबरदस्त क्षेत्ररक्षण, जबरदस्त, जबरदस्त. आणि हा धावचीत होतोय मनसे इलेव्हन संघाचा पहिला धक्का बसतोय तो अनिकेत त्याचा.
ए एक बॉल टाक रे फक्त.
पुढील फलंदाज मनसेचा सुनील मात्र स्ट्राईक घेऊन अजूनही स्ट्राईकला आहे. मनसे संघाचा धडाकेबाज फलंदाज सुनील स्ट्राईकलाच आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा देतोय तो.
आउट आहे शाबास.
आणि सुनील आउट होतोय. जबरदस्त, जबरदस्त फिल्डिंग, जबरदस्त फिल्डिंग पाहायला मिळतोय. अत्यंत अत्यंत रोमहर्षक सामना आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा सेमीफायनलचा फायनल, सेमीफायनलचा सामना आपल्याला बघायला मिळतोय.
ए घड्याळ तुटला आहे जावड्याचा.
जबरदस्त, जबरदस्त. सुनील धावबाद होतोय.
आई जाऊली तिकडं वाट लागेल ना चांगल्याची आता.
जीवदान मिळालं होतं, त्याचा फायदा काही सुनीलला घेता नाही आला. जास्त धावसंख्या आपल्या संघासाठी उभारू शकला नाही आणि धावचीत झालाय सुनील.
एकतीस एकतीस आहे.
सुनील धावसंख्या होते ती एकतीस, एकतीस.
फिल्डिंग आहे आपल्याकडं.
एकच बॉल आहे करा.
मयूर,
चल चल बरोबर आहे, एक एक काढ, चल एक काढ.
मयूर बघूया आपल्या संघासाठी कितीचं योगदान देतोय.
ए बसू दे, एक्स्ट्रा टाकू नको फक्त. असू दे, असू असू दे ते.
चार धावा, चार धावा. तिसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती पस्तीस आणि छत्तीस धावांचं मापक असं आव्हान दिलंय ते सावर्डे संघाला डेरवण या संघाने, सॉरी मनसे आरवली संघाने.
छत्तीस करायचं आहे. नाही सोडू नको.
मनसे आरवली संघाचा मला वाटतं अजूनपर्यंत सामन्याचा हा सर्वात कमी स्कोर दिसतोय.
माया शांततेत खेळ.
ज्या याच संघाने सर्वात हाय स्कोर मारला होता, एकसष्ट रन पासष्ट रन मारला होता, त्याच संघाची फायनलच्या मॅचमध्ये, सेमीफायनलच्या मॅचमध्ये छत्तीस धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. पाहूया सावर्डे संघाकडून स्फोटक असा फलंदाज अजय आणि महेश, अजय आणि महेश. पाहूया फायनल तिकीट कुठला संघ घेऊन जातोय तो. या सामन्यातून जो संघ जिंकेल त्याला उद्या होणाऱ्या फायनल तिकीट मिळणार आहे. पाहूया कुठला संघ फायनलचं तिकीट घेत होतोय.
चला आलं, लागलाय चल.
पहिला चेंडू, दोन धावा, सुनील,
हाय हायच आहे.
चौका, जबरदस्त चौका, जबरदस्त चौका.
ए दादा, ए दादा,
धावसंख्या होती ती सहा. पुन्हा चौकार, आठ धावसंख्या, दहा सॉरी दहा धावसंख्या होते.
ए दादा, ए अक्षय, बॉल हे करतो, हाय करतोय बघ तो बॉल, लक्ष ठेव. अरे लवड्या बॉल हाय टाकतो तो बघ फक्त बॉलिंग बघ त्याची.
महेश स्फोटक फलंदाज सुनील, सुनील मारा करतो महेशाला,
लागलाय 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 चल. <laughs>
महेश सुनील मारा करतो महेशाला,
बॉल उडवतोय तो, बॉल तो हे करतोय.
चौकार, जबरदस्त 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 अशी फलंदाजी पहा बघायला मिळते आपल्या सावर्डे संघाकडून.
कुठं बॉल बघतो, हाय करतोय तो बॉल.
आराध्य सावर्डे संघाचा धडाकेबाज फलंदाज महेश.
अरे बॉल हाय करतोय तो मागास बसून.
सुनील आज इतक्या सामन्यामध्ये ज्याने खूप मोलाचं असं सहकार्य केलं होतं तो कुठे महाराष्ट्र असं साबित होतोय फायनलच्या मॅचमध्ये, सेमी मॅचमध्ये.
साई बॉल तसेच टाकलेत, बॉल हाय केलेत फक्त साईच्या साई बॉल देना.
पहिल्या वर्षी समाप्तीनंतर धावसंख्या होते चौदा, चौदा.
ए माया तो हाय केला बॉल सगळे.
अजय आता मात्र स्ट्राईकला येतो अजय. पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देतोय तो अजय. आणि मनसे इलेव्हन संघाकडून बॉलिंगसाठी येतोय तो साहिल. बारा बॉलमध्ये बावीस धावांची आवश्यकता.
शॉट आहे.
आजा
सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण अजय पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि हा चौकार.
शाबास रे आजा, घेतोय तू.
धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती अठरा. अजय
चल गेला.
गेला रे, शाबास.
चौकार, पुन्हा एकदा चौकार.
अरे बॉल हाय उडवतोय रे तो मागासपासून, बघतोय की नाही?
साहिल आपल्या
अब्बार लक्ष ठेव.
लक्ष देतोय कुठे तो?
संघाकडून पै वैयक्तिक पहिलं, संघाकडून दुसरं संघ घेऊन आलाय तो अजय याला. ओ जबरदस्त जबरदस्त बीट झालाय अजय, थोडासा बीट झालाय.
ऐकत नाही रे गेमचा ते.
हात मारतोय बघ.
अरे हात मारतो तो, बॉल बघ तरी पहिला.
धावसंख्या होते ती बावीस बावीस.
लेगी बदल. चल दोन आहेत इक इकडनं दोन आहेत, दोन आहेत ते.
दोन आहे, दोन आहे. हा चल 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 ठीक आहे.
दोन धावा दोन धावा
एक मार, एक मार, चल एक मार. ए वाईट टाकतोय बघ, वाईट टाकतोय. चोवीस झाला, एक मारायचं तुला. एक मारायचा तुला आजा, एक मारायचा आहे.
दोन धावा दोन धावा.
ए आजा एक मारायची आहे.
एक पाहिजे. वाईट टाकतोय, वाईट पण टाकतोय.
कृपया पंचांची हुज्जत घालू नये. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील, याची संघाने नोंद घ्यायची.
चल आजा, एक पाहिजे आजा, एक पाहिजे आजा,
दोन धावा दोन धावा. स्कोर झालाय चोवीस चोवीस.
एक पाहिजे आजा.
चोवीस चोवीस झाला. अरे आजा
दुसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर दुसऱ्या दुसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती चोवीस. सहा बॉलमध्ये बारा धावांची आवश्यकता. सहा बॉल बारा धावांची आवश्यकता.
हा चल ठीक आहे, स्ट्राईक नको तिकडे, तुलाच मारायचं का? नाही मारतोय तू, मारतोय, चल मारतोयस रे.
ए थांब, त्याला खेळू दे रे, सगळ्यांनी बोलू नका ना, थांबा ना.
अरे मारतोय, चल.
ए सगळ्यांनी कशाला बोलतो, शांत थांबा ना जरा.
मी एकटा बोलतोय ना, मारतोय तो.
मारतायत जय
अरे धुकं गेलं पण खेळलं पण.
मारतायत जो सगळी बोलतायत.
नाही मारतोस तू.
विराज, हे विराज, हे विराज, बॉल मागायचा तू साहेब बाहेर बॉल उडवला. हा मग ते सांगतो ना.
हे त्याला हात असा ठेवायचा, तो लागल मेंदूला.
पुढील क्षेत्र घेऊन येतोय मनसे आरवली संघाकडून
अब गेला.
महेशाला.
हा चल, असू दे असू दे असू दे, तू मार तू मार.
जबरदस्त जबरदस्त क्षेत्ररक्षण, जबरदस्त क्षेत्ररक्षण. मनसे संघाची भिंत, मनसे संघाची भिंत समोर उभी. पाहूया आता खरंच रोमहर्षक सामना.
शाबास रे.
चार चार धावा, चार धावा.
ए दोन मारायचा, चारला दोन मारायचे आहेत फक्त.
धावसंख्या भर पडते. धावसंख्या होते ती
चारला दोन पाहिजेत फक्त.
अठ्ठावीस, अठ्ठावीस,
तू मारतोयस तू मारतोयस.
अठ्ठावीस.
ए लक्ष ठेवा,
फिल्डिंगचा अनोखा असा प्रदर्शन या ठिकाणी मनसे आरवली
किती दिवस सुट्टी आहे?
उद्याचा दिवस आजचा दिवस.
संघाकडून पाहायला मिळतं आपल्याला.
अब गेला
शाबास रे.
चार धावा. फिल्डिंगचा अनोखा असं प्रदर्शन आपल्या या ठिकाणी मनसे आरवली संघाकडून पाहायला मिळतंय.
ए ए आमच्या त्याला लक्ष ठेवायला सांग.
प्रेक्षकांचा भरघोस असं मनोरंजन या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला.
ए लक्ष ठेव. ए अंपायर लक्ष ठेव, लक्ष ठेवा.
आणि सावड्या संघाचा महेश, स्फोटक फलंदाज महेश. धावसंख्या होते ती बत्तीस. संघाची धावसंख्या बत्तीस,
ए माया तू शांत ठेव.
बत्तीस.
नाही येतोय, चल एक
ए थांब, ए बोलू नको. ए
पुढील महेश याला बॉल
वाईट आहे ना,
सुंदर बीट केलाय.
नाही मारतोय तू.
चल रे, येतोय माया.
चार, विजयासाठी चार धावांची आवश्यकता, चार धावांची आवश्यकता.
शाबास रे.
आणि सावडे संघ विजय संघाचे अभिनंदन, त्याचबरोबर उपविजय संघाचे अभिनंदन.
ए शाबास.
सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळतो. सामना त्याला बोलतात. खरोखर.